Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा पासून स्वागत आहे मला, कारण की माझ्या भार्गवीची केस मस्त लांब झालेली आहेत, छान झालेली आहेत. तर त्यांच्यावर एक छान हेअरकट होईल आणि ती ती हेअरकट इतकी छान दिसणार आहे. तर तुम्ही तुमच्यावर, तुमच्या रिलेटिव्ह कोणावरही, मुला मुलींवर, लेडीजवर तुमच्या घरी हेअरकट करू शकता ती. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आता भार्गवीने मस्त आज हेअर वॉश केलेला आहे. भार्गवीने नाही केलेला आहे, माझ्या आईने भार्गवीचा हेअर वॉश केलेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते भार्गवीची केस.
हेअरकट करताना सुरुवातीला हेअर आपले वॉश केलेले असावे, म्हणजेच काय तर केसांना आपला तेल नसावा, म्हणून केस स्वच्छ शॅम्पूने धुवून घ्यायची. केसांचा धुताना ऑइल निघून गेलेला असेल तेव तितकीच हेअरकट आपली छान बसते. माझं पार्लर आहे तर माझ्याकडे ॲप्रॉन आहेच, असतोच. तर तुमच्याकडे ॲप्रॉन नसेल तर तुम्ही एखादं साधं फडकं, कप कापड काही पण घेऊ शकता, म्हणजे केस कट करताना केस अंगावर पडणार नाही. मोठे असले तर काही नाही, झटकून केस निघून जातात, पण लहान मुलं असली तर, लहान मुली असल्या तर केस टोचतात, सो ॲप्रॉन लावायचा असतो. भार्गवीची केस वॉश केलेली आहेत, सो ती ओली आहेतच, पण जर तुम्हाला वॉटर स्प्रे करायचा असेल तर ॲप्रॉनचा फायदा होतो. ॲप्रॉन ओला होईल पण तुमच्या आतले कपडे ओले होणार नाहीत, सो ॲप्रॉन का ह्यासाठी ॲप्रॉन वापरतात. तर आधी केस मी छान पुसून घेतल्यात टॉवेलने तिची, आणि आता छोटी छोटी पार्टिंग करून मी तिच्या केसांची गुंता काढणार आहे. हेअरकट करताना केस व्यवस्थित विंचरलेली असावी, गुंता केसांच्यात नसावी, ही मेन काळजी आहे. तुमच्याकडे जो कोणताही कोंब असेल त्याच्याने तुम्ही व्यवस्थित केस विंचरून घ्या, कोंब करून घ्या. तर व्हिडिओ तर बघतायत, पण बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राय सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. म्हणजेच काय तर अशा छान छान व्हिडिओ, छान छान टिप्ससोबत तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
तर आता भार्गवीला बघून घ्या, भार्गवीची केस व्यवस्थित कोंब करून झालेली आहेत, गुंता काढून घेतल्यात आणि आता आपण मिडल पार्टिंग केली आहे भार्गवीची. मिडल पार्टिंग कर करताना स्टार्टिंग टू एंडपर्यंत खाली मानेपर्यंत व्यवस्थित क्लीन करायची आहेत. इकडची केसे तिकडे नको, तिकडची केसे इकडे नको. सो व्यवस्थित पार्टिंग करून घ्यायची आहेत, जशी मी भार्गवीची केली तुम्ही बघू शकता. भार्गवीची केस खूप वाढली होती आणि मला मध्ये हेअरकट करायला वेळच नव्हता आणि काळजी घ्यायला पण लांब केसांची वेळ नसतो. सो मला कट करायचे आहेत, अजून एक महिना बाकी आहे स्कूल चालू व्हायला, सो तोपर्यंत पण तिची केस छान वाढतीलच. तर म्हणून मी तिचे हेअरकट आत्ता शॉर्ट करून घेते. लग्न सीझन आहे, सो चांगला हेअरकट असला तर ड्रेसवर छान वाटेल. तर तुम्ही बघू शकता इयर टू इयर पार्टिंग करून मी जी फ्रंटची केस आहेत त्याच्यात पुन्हा हाफ पार्टिंग करून घेतली, व्यवस्थित कोंब करून घेतला आणि चिनच्या खाली मी स्ट्रेट सीझर फिरवली. स्टार्टिंगला जी फ्रंटला आपण जी केस कट केल्यात तर ती आपली गाईडलाईन आहे पुढच्या हेअरकटसाठीची. तर तुम्ही बघू शकता साईड पार्टिंग जी करून घेतली होती साईडची पूर्ण केस व्यवस्थित कोंब करून घ्यायची आहेत आणि पुढे आणायची आहेत. मी प्रत्येक हेअरकट वेगवेगळ्या स्टाईलमध्ये जसं मला जमेल तसं मी कट करते, पण हा मी जरा व्हिडिओ डीप तुम्हाला दाखवण्यासाठी, शेअर करण्यासाठी हेअरकट कशी कराल त्यासाठी तुम्हाला हा मी शूट करते. तर पूर्ण केस कोंब करून घेतल्यात साईडची, तुम्ही बघू शकता. आणि ती हा असा कोंब लॉंग घेतलाय हेअरकटसाठी, सो त्याच्यामध्ये मी ती केस बरोबर फस म्हणजे अडकवून घेतलेली आहेत स्ट्रेट. एक सुद्धा को केस मी कोंबच्या बाहेर काढणार नाही आहेत, सगळी केस माझी आहेत ती कोंबलाच आहेत, तुम्ही बघू शकता. आणि जी फर्स्ट गाईडलाईन आहे केस कट केलेली आपली फ्रंटची, त्या गाईडलाईननुसार मी सीझर फिरवत जाणार आहे एंडपर्यंत.
भार्गवीची
केस खूप जाड आहेत, सो हळूहळू सीझरमध्ये बसत पण नाही आहेत, पण तरी हळूहळू मी स्ट्रेट कट करत गेली आणि नंतर ट्रिम करून घेतलं. ट्रिमिंगने काय होणार आहे तर एकसारखी हेअरकट बसणार आहे आपली, मागे पुढे काहीच नाही होणार. तुम्ही बघू शकता कोंब फिरून मी तुम्हाला दाखवते. भार्गवी स्ट्रेट बसत नाहीये पण हलते मध्ये मध्ये, तुम्ही बघू शकता. सो मला सारखं कोंब फिरवावा लागतो, पण हेअर पण हेअरकट छान बसली आहे. जरी असं वाटलं आपल्याला एखाद केस इकडे तिकडे आहे तर आपण स्ट्रेट त्याच शेपमध्ये कैची फिरून घ्यायची. तुम्ही बघू शकता परफेक्ट झालंय. आता आता सेम प्रोसेस आपण राईट साईडनं करणार आहोत. हां, बघताना तुम्हाला उलटं दिसत असेल पण कॅमेरानुसार ही माझी राईट साईड आहे, आधी कट केली ती लेफ्ट साईड आहे. तर राईट साईडला पण आपण व्यव राईट साईडनं पण व्यवस्थित कोंब करून घेतोय. तुम्ही बघताय सेम प्रोसेस आपण फॉलो करणार आहोत. कोंबमध्ये केस अडकले अडकवायचे आहेत स्ट्रेट, एक पण केस बाहेर जाऊन द्यायचं नाहीये आणि क्रॉसमध्येच वरून खाली आपण सीझर फिरवणार आहोत. जी फर्स्ट गाईडलाईन आहे तिला आपण फॉलो करतोय हे विसरू नका. जी फर्स्ट चीनपर्यंतची जी आपण लेंथ कट केलेली आहे तिच्यानुसार आपण स एंडपर्यंत कट करत गेलोय आणि ट्रिम करतोय. कोंबमध्ये व्यवस्थित केस स्ट्रेटच विंचारून मागे पुढे नाही झाली पाहिजेत. क सीझर फिरवण्याआधी व्यवस्थित स्ट्रेटच केस अडकलेली हवीत, नाहीतर मग तुमची कटिंग व्यवस्थित बसणार नाही. आणि जर आपल्याला वाटलं की इकडे तिकडे थोडं उन्नीस बीस झालंय तर पुन्हा आपण ट्रिमिंग करून घ्यायची. पुन्हा कैचीने आपण थोडी स्ट्रेट सीझर फिरवून घ्यायची. भार्गवी हेअरकट करताना हलते, मोठी मुलगी असली तर ती स्ट्रेट बसते, शांत बसते, पण लहानच आहे ती, सो ती हलते तर मला थोडं हेअरकटला प्रॉब्लेम होतो. पण काही नाही, आपण पुन्हा व्यवस्थित कोंब करून जी लेफ्ट साईडची केस लॉंग राहिलेली आहेत त्यांना आपण राईट साईडला मॅच करूया, सेम करूया. आणि तुम्ही बघताय सीझर फिरून सेम केलेली आहेत. कटिंग खूप छान बसलेली आहे भार्गवीची. मी ऑर्डरला गेले असताना तिच्या केसांची काळजी घ्यायला मला जमत नाही, ती लहान आहे तिला जमत नाही, शाहू पण कॉलेजला असते, सो मला हे करायला करावं लागलं. पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी ही हेअरकट केली. मी नंतर आणखी तिचे हेअर शॉर्ट करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आपण तिचा बॉक्स एरिया घेतोय, म्हणजेच काय तर ॲब्रोचे दोन्ही पॉईंट स्ट्रेट, तेवढाच तेवढीच केस आपण वर घेतल्यात, त्यांना बॉक्स एरिया बोलतात, तर ती घेतल्यात आणि त्यांना पण मी स्ट्रेट कट केलेत. स्ट्रेट पक्का स्ट्रेट पकडलंय पण कर कट करताना मी फिंगर्स माझे क्रॉस केल्यात. तर तुम्ही बघू शकता वन साईड पार्टिंग किती छान बसली आहे, लेअर खूप छान आल्यात. आणि हा भार्गवीचा लेअर कट झालेला आहे. भार्गवी खूप क्यूट क्यूट दिसते. मी कधीच माझ्या कस्टमर क्लायंटची हेअर कट जास्त करत नाही, तर आत्ता भार्गवीचे पण जास्त नाही केले. सो तुम्हाला ती लॉंगमध्येच लेअर कट दिसलेली, तिची केसं जी होती तेवढीच लेंथ ठेवलेली आहे. पण मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं, पण मला एवढी लॉंग केसं नाही ठेवायची आहेत, मला तुम्हाला कट दाखवून झालेली आहे. सो मी तिचे ह्यानंतर आणखी शॉर्ट करणार आहे. बघू शकता ही हेअरकट किती छान झाली आहे. भार्गवीने जर बनाना क्लिप लावला तर कट किती छान दिसते.
तर आता बघा तुम्ही, मी पूर्ण केस नीट विंचारून घेतल्यात आणि पुन्हा यू शेपमध्ये तिचे मागून मी व्यवस्थित कट केल्यात आणि ते शॉर्टही केल्यात. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा केस शॉर्ट केल्यात, कारण मला एवढीच केस करायची होती, ती तुम्हाला दाखवण्यासाठी, इझी लेअर कट दाखवण्यासाठी मी तो कट केला. पण आता मला जेवढी हवी होती शॉर्ट ती मी आता भार्गवीची केल्यात. तुम्ही बघू शकता आताही भार्गवी क्यूटच दिसते. भार्गवी माझी लहान आहे, सो मी तिच्यावर कधीच हेअर ड्रायर करत नाही, फिरवत नाही. पण हेअर ड्रायरसाठी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ दाखवेन कोणावर हेअर कट केल्यावर. पण भार्गवीला मी आता न हेअर ड्रायर सेट न करता, हेअर सेट न करता ड्रायरनी पण तुम्ही बघू शकता छान हेअर कट झालेली आहे भार्गवीची. फ्रंट लुक बघू शकता.
तर आवडली का भार्गवीची हेअरस्टाईल? आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा. जास्त काही गरज नाही, जास्त काही साहित्यांची गरज नाही लागत, फक्त एक कोंब आणि एक सीझर, या दोन गोष्टी असल्या तर तुमचं काम होऊन जाणार आहे आणि घरच्या घरी तुम्ही छान हेअरकट करणार आहे. तर भार्गवी इकडे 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 ना. आधी तुम्हाला मी तिचे लॉंग केस होते सो लॉंग हेअरकट दाखवले आणि नंतर मला तिचे शॉर्ट करायचे होते केस, सो मी तिची शॉर्ट केली केस. आता भार्गवी बघा बनाना क्लिप लावलाय. तर व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही करून बघा आणि करून नक्की करून बघा अशी हेअरकट घरी तुमच्या लहान मुलींची किंवा मोठ्या मुलींची पण आणखी कोणाची पण करून बघा आणि कशी होते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला
विसरू नका, सबस्क्राईब करा.
हां बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
आव्हान. स्वागत.
विसरते काय? बाय बाय कर, बाय बाय.